ताजं ताजं कोंबडं केलेलं आहे इथं.
जय शिवराय, जय शंभूराजे. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा अभिजित सोनवणेसोबत आज नियोजन आहे कोठाळ्याचा भैरवगड. मागं तुम्ही बघू शकता. आता भरून ट्रेक चालू केला आहे खरा. भेटू गडावर.
पुण्यावरून कोथळे गावाला पोहोचल्यानंतर कोथळे गावातून थोडं पुढं गेल्यानंतर डाव्या साईडला एक कच्ची रोड जातो. त्या कच्च्या रोडनं थोडं पुढं गेल्यानंतर एक कमान लागते. त्या कमानीच्या तिथं एक घर आहे वारकसं, तिथं आपलं सामान ठेवून गडाकडं वाटचाल केली. भैरवनाथमध्ये असा थोडा जंगल ट्रेक होता. गड संवर्धनानं बरंचसं काम केलेलं आहे. मग त्यात ह्या अशा संदर्भातल्या पायऱ्या, गडावर बसण्यासाठी वगैरे केलेली सोय, आणि इथं आम्हाला सापडलं
ताजं ताजं कोंबडं केलेलं आहे इथं.
ती ताजं ताजं कोंबडं बघून आम्ही थोडं पुढं आल्यानंतर तिथं एक दोन पाण्याची टाकी कोरलेली होती. त्यानंतर हा शिडीचा टप्पा, ही शिडीचा टप्पा ओलांडल्यानंतर आपण थेट गडाच्या मध्यभागी पोहोचतो.
येत पाण्याची टाकी, दीपज्योत, इकडे बसायची सोय केलेली आहे गड संवर्धनानं. हे भैरवाचं मंदिर, भैरवगड कोठाळे. अशा तऱ्हेने समिट कंप्लीट झालेला आहे. आपल्याला इथं भेटलेलं इथं गजा भाऊ, इकडे हे वीरा भाऊ.